नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या गावात मनोहर दादाची हेलगी वापायला ते आणि जर कोणाला लागत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि नंबर पण देणार आहे. तर आपण मन्या दादाला विचारून घेऊ. मन्या दादा, ही एलगी किती जात्यात?
आदत आहे, आदत.
आदतात ना? आवताला चालू होते, तर आपण आवताला दाखवल्यात पहा, एकदम भारी एलग्यात. जर सारे पाडायचे आता सारे पण पाडताना दाखवणार आहे आपण एलगी कशी चलत आहेत, तर आपण मागून पुढून सुद्धा दाखवून घेणार आहे. बरं, दापून दाखव.
होईल होईल, दाखवून दाखव.
तर आपणच दाखवू तर कशी चलत आहेत. हे! ओ. तर आपण नंबर देणार आहे आणि आता नंबर आपण नितीनला विचारणार आहे. तर मोबाईल नंबर सांग नितीन. 70 83 87 12 07. तर कोणाला लागत असतील तर नक्की या नंबरवर फोन करा, एलगे भेटून जातील. आणि त्यांची किंमत काय आहे?
किंमत 70,000.
किंमत 70,000 सांगा आहे का? तर यावरत आलो जमून घेणार आहे ते पण, तर नक्की कॉल करा.